रशियाच्या पोसायडॉन टॉर्पेडोची जगाला धडकी. हिरोशिमा अणुबॉम्बपेक्षा शंभर पट घातक. अमेरिकेच्या पायाखालची वाळू सरकली. हे पाण्याखालील अणुशस्त्र आहे. पुतिन यांनी त्याचं वर्णन जगात अतुलनीय असं केलंय. ते रशियाच्या आयसीबीएम क्षेपणास्त्रापेक्षाही अधिक शक्तिशाली आहे. या अणुशस्त्राला विनाशाचा टॉर्पेडो असंही म्हटलं जातं. पोसायडॉन हे रशियाच्या अणुशक्तीचं प्रदर्शन करण्यासाठी डिझाईन करण्यात आलं असून अमेरिकेसारख्या देशांच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालींना भेदण्यासाठी त्याची रचना करण्यात आली आहे. पोसायडॉन हे एक प्रकारचं ड्रोन आहे, जे समुद्रात लांब अंतर प्रवास करू शकतं. हे अणुशस्त्र पाणबुडीतून सोडलं जातं आणि अणु इंजिनाद्वारे चालवलं जातं. हे अणुशस्त्र हिरोशिमावर टाकलेल्या बॉम्बपेक्षा शंभर पट शक्तिशाली असल्याचा दावा केला जातोय. पोसायडॉन टॉर्पेडोची लांबी अंदाजे चोवीस मीटर इतकी आहे, तर रुंदी दोन मीटर इतकी आहे. त्याचं वजन अंदाजे शंभर टन असून पाण्याखाली ताशी एकशे पंच्याऐंशी किलोमीटर वेगानं ते जाऊ शकतं. हे इतकं वेगवान आहे की सामान्य नौदल ते पकडू शकणार नाही. तसंच एक हजार मीटरपर्यंत ते डुबकी मारू शकतं. अणुऊर्जेद्वारे चालवलं जाणारं आणि महिनोन महिने समुद्रात फिरू शकणारं असं हे क्षेपणास्त्र आहे. ते चौदा हजार किलोमीटरपेक्षा जास्त प्रवास करू शकतं. पोसायडॉन हिरोशिमा अणुबॉम्बपेक्षा शंभर पट जास्त शक्तिशाली आहे. जीपीएस आणि स्वायत्त प्रणाली वापरून ते स्वतःचा मार्ग शोधतं. रशियानं अमेरिकेसारख्या देशांच्या क्षेपणास्त्र संरक्षण प्रणालींना रोखण्यासाठी त्याची रचना केली आहे. हे शस्त्र दोन हजार पंधरा पासून विकसित केलं जात आहे. पुतिन यांनी पोसायडॉनच्या यशस्वी चाचणीला मोठी उपलब्धी म्हटलंय. याआधी रशियानं बुरेव्हेस्निक क्षेपणास्त्राची चाचणी देखील केली होती. आता पोसायडॉन टॉर्पिडोनं सर्वांनाच धडकी भरवली आहे, हे मात्र नक्की.